नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात LOK SETU MARATHI NEWS channel. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
चांदसैली घाटातील दुर्घटना अत्यंत वेदनादायी;राज्य शासन अपघातग्रस्त कुटुंबियांच्या पाठीशी ठामपणे उभे आहे. पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे. तळोदा तालुक्यातील चांदसैली घाटात झालेल्या भीषण अपघातानंतर राज्याचे क्रीडा युवक कल्याण मंत्री तथा नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी आज जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल झालेल्या जखमींची भेट घेऊन त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. यावेळी त्यांनी रुग्णालयातील डॉक्टर आणि अधिकाऱ्यांशी संवाद साधत जखमींना सर्वोत्तम उपचार, औषधोपचार, रक्तपुरवठा आणि आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्याच्या सूचना दिल्या. अपघातात मृत्युमुखी पडलेल्या माता भगिनींप्रती त्यांनी तीव्र दुःख व्यक्त करत त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात सहभागी असल्याचे सांगितले. या भेटीदरम्यान आमदार राजेश पाडवी, आमदार आमशा पाडवी तसेच जिल्हा सामान्य रुग्णालयातील अधिकारी, आरोग्य कर्मचारी आणि स्थानिक पदाधिकारी उपस्थित होते. पालकमंत्री कोकाटे म्हणाले, ही दुर्ध दुर्घटना अत्यंत वेदनादायी आहे. जखमींना सर्वोत्तम उपचार मिळावेत आणि त्यांच्या कुटुंबियांना आवश्यक मदत मिळावी यासाठी शासन प्रशासनाशी सतत संपर्कात आहेत. या कठीण प्रसंगात राज्य शासन अपघातग्रस्त कुटुंबांच्या पाठीशी ठामपणे उभे आहे. घटनेनंतर जिल्हा प्रशासन, पोलीस आणि आरोग्य विभागाकडून तातडीने बचाव कार्य सुरू करण्यात आले. जखमींना सुरक्षितरित्या हलवून वैद्यकीय उपचार तात्काळ सुरू करण्यात आले. जिल्हा प्रशासनाकडून अपघातग्रस्त कुटुंबांना सर्वतोपरी मदत देण्याचे प्रयत्न सुरू असल्याची माहिती पालकमंत्र्यांनी दिली. LOK SETU MARATHI NEWS, Nandurbar.
साठी एवढंच. ताज्या घडामोडी, स्थानिक बातम्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या LOK SETU MARATHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.